ऐका हो ऐका, ओ दादा ऐका, ओ ताई ऐका, ओ सगळेच ऐका. माझा मान, माझा अभिमान, माझा सन्मान. नमस्कार मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर संविधानाचा गौरव दिवस. परंतु कित्येक लोकांना संविधानाबद्दल अजूनही महत्व माहीत नाहीये.
कित्येक लोक याबद्दल अजूनही अज्ञानी आहेत. म्हणूनच आम्ही विद्यार्थी मित्र संविधानाचा सन्मान करून आणि
प्रेक्षकांना प्रणाम करून सादर करत आहोत एक छोटंसं पटनाट्य, आमचं संविधान.
थांब थांब थांब, कुठे चालला एवढ्या गडबडीने? वाढदिवसासाठी तू सिग्नल तोडणार का?
सिग्नलच तोडलाय ना, कुणाला उडवलं तर नाही ना?
तुम्ही कोणाला उडवायचं, आम्ही वाट बघायची का? कुठे आहे लायसन? लायसन दाखव तुझं.
लायसन आणि माझं, तुला माहिती आहे मी कुणाचा मुलगा आहे?
कोण आहेस तू?
या जिल्ह्याच्या SP चा मुलगा आहे मी.
मग तर तुला डबल फाईन मारावी लागेल.
कायसाठी?
मुलगा SP चा असो किंवा मुख्यमंत्र्याचा असो, कायद्यासमोर सर्व समान आहे.
बाबा, बाबा.
काय आहे?
मला परीक्षा फी भरायची आहे.
मग काय?
मला त्यासाठी 500 रुपये पाहिजे.
अजिबात मिळणार नाही.
पण का बाबा?
तू मुलगी आहेस, मुलीने चार भिंतीच्या आतच राहावं.
पण बाबा.
काही नाही, आतमध्ये जा आणि काम कर.
बाबा.
अरे बाळा, आलास?
हो बाबा, आलो. मला मित्रांसोबत पार्टीला जायचं होतं.
हा, मग?
मग काय नाही, थोडे पैसे पाहिजे होते.
किती लागतील?
जास्त नाही हो, फक्त 5000.
हे घे 10,000 आणि मजा कर.
हे काय बाबा?
काय झालं?
मी तुमच्याकडे शाळेच्या फीसाठी 500 रुपये मागितले, ते तुम्ही मला नाकारले आणि तुम्ही मला 10,000 रुपये दिले.
तो मुलगा आहे, मुलाने काही केलं तरी चालतं, तुझ्या बाबतीत ते चालणार नाही.
अहो पण आता जग बदललंय. मुलगा आणि मुलगीमध्ये काहीच भेदभाव राहिलेला नाही. मुलगा आणि मुलगी आता समान आहे, कारण मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करणे हे कायद्याने गुन्हा आहे.
कोणी दिली ही समानता?
ही समानता दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने.
संविधान, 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 काय आहे संविधान?
माझं संरक्षण म्हणजे संविधान. माझा अधिकार म्हणजे माझं संविधान. माझं स्वातंत्र्य म्हणजे माझं संविधान. माझं शिक्षण म्हणजे संविधान.
माझं स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझा स्वाभिमान म्हणजे माझं संविधान.
हो हो, हेच आहे संविधान. हो हो, हेच आहे संविधान.
संविधान, संविधान, संविधान. कोणी घडवले हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज. मी स्वातंत्र्य दिले. मी महात्मा फुले.
मी सावित्रीबाई फुले. आम्ही शिक्षण दिले.
मी राजर्षी शाहू महाराज. मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी स्वराज्य, शिक्षण आणि आरक्षण एकत्र करून संविधान दिले.
हो हो, संविधान दिले. हो हो, संविधान दिले. संविधान, संविधान, संविधान. काय घडलं या संविधानामुळे?
मी SP. मी कोणत्याही चादर गोष्टीला व राष्ट्रीय धर्मियांना घाबरत नाही, ते फक्त संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
चूल आणि मूल हे प्रत्येक स्त्रीचं आयुष्य होतं, पण ते आता आता असं राहिले नाही. भर आकाशात स्त्री उडत असते. आज इंदिरा गांधी या देशाच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या. कल्पना चावला या वर आकाशात गेल्या, तरी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
मी एक शेतकरी आहे. माझी मुले आज अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण घेत आहेत, तेही संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
मी एक चर्मकार असून मी माझा पारंपरिक व्यवसाय न करता इतर व्यवसायामध्ये प्रगती करू शकतो, तेही फक्त संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
मी महाराष्ट्र.
मी बौद्ध.
मी कर्नाटका. मी
मी हिंदू.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक राहू. धन्यवाद.